अखंड महाराष्ट्राचा लाडका महिब्या बोलतोय म्हणजे. अहो, ह्या महिब्याचा कमबॅक असा तसा नाही झाला आणि त्याच्या मालकानं आणि महिब्यानं लय घाव झेलले. आदत असताना ह्या महिब्यानं इतिहास गाजवलाय. 1 कोटीची मागणी उगा आली नव्हती ह्या महिब्याला. 1 कोटी 25 लाखाचं हत्यार उगा म्हणत नाहीत ह्या महिब्याला. ह्या महिब्यानं बुलेट गाडी, मानाची मैदानं आणि बरेच काही ह्या महिब्याने गाजवलं आहे. ह्या महिब्यानं आणि बकासूरनं मिळून बरेच एकत्र बक्षीस जिंकले आहेत. महिब्याच्या वाईट दिवसात ज्या ज्या लोकांनी मला साथ दिली, मी चांगला व्हावा याची प्रार्थना केली, त्यांचं आभार मानतो हा महिब्या. ह्या महिब्यानं शाळेतली मुलं म्हणा, म्हातारी माणसं म्हणा आणि बरेच जण ह्या महिब्याचं फॅन आहेत बरं का. ह्या महिब्याला ज्यांनी घडवलं म्हणजे तो म्हणजे संभाबा ड्रायव्हर. ह्या माणसाने खरं महिब्याला घडवलं. याचा उपकार हा महिब्या कधीच विसरणार नाही. ह्या महिब्याला, हा महिब्या आजारी होता, महिब्याच्या पायाला लागलं आणि थोड्या दिवस हा महिब्या थांबला. ह्या महिब्याला पण लय दुःख व्हायचं मंडळी. महिब्या मैदानात येत नव्हता. फॅन म्हणायचं, महिब्या माझा मैदानात का दिसेना झालाय, महिब्याला काय झालंय बघा. सँडी भाऊ, सँडी भाऊची एक मुलाखत पाहिली आणि कळालं की आपल्या महिब्याच्या पायाला लागलंय, त्याच्या पायात पाणी झालं होतं. कसा कमबॅक केला तो महिब्याला आणि त्याच्या मालकालाच माहिती. अव महाराष्ट्राबाहेर देखील दवाखाना केला या महिब्याचा, पण शेवटी मालकाची जिद्द मला आठवते. शेवटी माझ्या मालकाची जिद्द मला आठवते. लय डॉक्टर केलं पण शेवटी यश नक्की भेटलंच आणि त्या यशाचा फायदा आता आम्हाला झाला. अव त्या संभाबा ड्रायव्हरला तर काय सांगायचं म्हणजे, त्या संभाबा ड्रायव्हरला मला इंजेक्शन केलेलं बघवत नव्हतं. त्याच्या डोळ्यातनं टिपू टिपू पाणी गळायचं आणि त्याला रडू यायचं. असं वाटायचं की माझ्या महिब्याला त्रास होतोय. अरे संभाबा ड्रायव्हर म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला जुना जाणता ड्रायव्हर होता व उगाच त्याला म्हणत नाहीत. शेवटी महिब्याला त्यांनी घडवलं आणि उभं केलं या मैदानात आणि एक नंबरचा मानकरी केलंच. बऱ्याच दिवसांनी ह्या महिब्याने कमबॅक केला आणि एक नंबरचा मानकरी झाला हा महिब्या.